राहता येथील त्रिशूल मित्रमंडळाच्या वतीने गणेश उत्सवानिमित्त मोफत सर्वरोग निदान शिबिर आयोजन राहता येथे करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर PG Gunjal हे होते. यावेळी मुख्याधिकारी Vaibhav Londhe, API Kumawat madam, doctor Gokul Ghogre, doctor Mangala Gadekar, doctor Kiran Gore, doctor Vaibhav Malkar, doctor Sachin Lande, doctor Prashant Sagalgile यांच्या हस्ते कार्यक्रमासाठी दीपप्रज्वलन करून उद्घाटन करण्यात आले. यावेळी परिसरातील नागरिकांनी या कार्यक्रमास मोठा प्रतिसाद दिला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी त्रिशूल मित्रमंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्यांनी परिश्रम घेतले. RS 24 करिता स्वामी सदाफळ, राहता.
सर्वयज्ञं सकलसर्वज्ञ नारायणासी समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम.
त्रिशूल मित्रमंडळाच्या वतीने मी त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो. आजच्या या मोफत मार्गदर्शक आणि आम्हाला नेहमीच वैद्यकीय माध्यमातून मदत करणारे डॉक्टर आदरणीय PG Gunjal sir, मी यांचं या ठिकाणी स्वागत करतो. तसेच मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर गोकुळ घोगरे साहेब, मी त्यांचे पण अधिकारी माननीय जी वैभव लोंढे साहेब यांचंही मी या ठिकाणी स्वागत करतो आणि उपस्थित सर्व मान्यवरांचं आणि मी या ठिकाणी स्वागत करतो. सर, या ठिकाणी मी आपणा सर्वांना सांगू इच्छितो की आमचं जे त्रिशूल मित्र मंडळ आहे याची स्थापना आम्ही 1968 साली केलेली आहे. साधारणतः आता या गोष्टीला आता पुढच्या 1-2 वर्षात 50 वर्ष पूर्ण होत आहे. आमचं हे जे तरुण मंडळ आहे याचं धर्मदाय आयुक्ताकडं रजिस्ट्रेशन केलेलं आहे. 2001 साली आम्ही धर्मदाय आयुक्ताकडं रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि या दरवर्षी ऑडिट होत असतं, धर्मदाय आयुक्ताकडून ऑडिट होत असतं. तर या सर्व गोष्टी करत असताना आम्हाला यावर्षी हा एक उपक्रम घ्यावा वाटला की आपण राहत्यातील जे रुग्ण असतील, विविध रुग्ण असतील, मग त्यात काही व्यसनमुक्तीसाठी काही असतील, काही दंतरोग असतील, काही जनरल फिजिशियनसाठी असतील, तर यांचं मार्गदर्शन या रुग्णांना व्हावं, यांचा फायदा त्यांना व्हावा, यासाठी आम्ही हा नाविन्यपणे उपक्रम घेत आहोत. साधारणतः या 50 वर्षामध्ये आम्ही विविध उपक्रम सादर केले. मग त्यात बगीचा असेल, देखावे असतील, विविध देखावे असतील, तसेच वृक्षारोपण असेल किंवा शाळेतल्या मुलांना फर्स्ट एड बॉक्स असतील, वह्या पुस्तकांची मदत असेल, किंबहुना भुज येथे झालेला भूकंप असेल त्या ठिकाणी केलेली आमच्या टीमने तिथे जाऊन मदत केलेली आहे. तसेच गोदावरीला जेव्हा पूर आला होता 2007 साली, त्यावेळेसुद्धा आम्ही जवळपास 3 ते 4 ट्रेलर गायांना चारा आणि त्या ठिकाणी तिथल्या नागरिकांना किराणा साहित्य, अन्नधान्य वाटप केलेलं आहे. असे विविध उपक्रम या ठिकाणी आम्ही सादर करत असताना आम्हाला आज हा एक उपक्रम सर्व रोग निदान शिबिराचा उपक्रम घेताना आम्हाला मनस्वी आनंद होत आहे. त्यानिमित्त आपण सर्वजण आलात, आपणा सर्वांचं मनपूर्वक त्रिशूल मित्रमंडळातर्फे मी मनपूर्वक स्वागत करतो, आभार मानतो.
निमित्तानं आमच्या विनंतीला मान देऊन आलेले प्रमुख अतिथी आहे, त्यांचा छोटासा सत्कार त्रिशूल मित्र मंडळाच्या वतीनं आयोजित केलेला आहे. मी विनंती करतो प्रमुख मान्यवरांना की आमच्या हा छोट्या सत्काराचा आपण या ठिकाणी स्वीकार करावा. राहता परिसरातील नामवंत वैद्यकीय क्षेत्रातलं आगळेवेगळे व्यक्तिमत्व, जनसेवा हीच ईश्वर सेवा आहे. आपणा सर्वांचं आदरणीय व्यक्तिमत्व गुंजाळ सर यांचा सत्कार या ठिकाणी त्रिशूल मित्र मंडळाचे सन्माननीय अध्यक्ष डॉक्टर सन्माननीय उदय बोठे सर यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
मानतो की गणेश उत्सवाच्या निमित्ताने मला इथे सेवा देण्याची संधी भेटली. आमचे मेहुणे आणि आम्ही डिस्कस करताना त्यांनी ही संकल्पना मांडली की मी यायला हवं इथे. आपल्याला फिजिकल डिसिजेस याविषयी सर्वांना माहिती आहे, पण काळाच्या ओघामध्ये मानसिक आजाराची पण लागण लोकांना झालेली आहे आणि त्या आजाराचे रूप कसे आहे किंवा त्याचे सिम्पटम्स कसे आहेत, ते समस्या कशा असतात, याविषयी थोडीशी जाणीव लोकांना व्हावी यासाठी हा आपण हे मी इथं सेवा देणार आहे. जसं कोविड झाला आणि कोविडनंतर बऱ्यापैकी आपली लाईफस्टाईल चेंज झाली. डायबिटीज, BP याविषयी सगळ्यांनाच माहिती होतं, पण आफ्टर कोविड म्हणजे कोविड झाल्यानंतर किंवा लॉकडाऊन झाल्यानंतर आजकाल खूप एक कॉमन गोष्ट आपल्या सर्वांच्या लक्षात येते की लहान मुलं पण डिप्रेशन, अन्झायटी नाही का या गोष्टीविषयी जास्त बोलतात. याला अन्झायटी म्हणते, याला OCD, OC symptom म्हणतात नाही का, कंपल्सिव्ह बिहेवियर असतं, ते सिम्पटम आता लहान लहान मुलांमध्ये पण जाणवायला लागलेले. कारण की 2 वर्ष आपले एकदम खाली गेले आणि त्या 2 वर्षामध्ये माणसाने फक्त मनाचा विचार केला. एक म्हणजे संकटाचा विचार केला, भीतीचा विचार केला आणि स्वतःचा विचार केला की आपल्या नाही का त्या देऊळ पिक्चरसारखं की आपण या मोठ्या सृष्टीमध्ये एक छोटासा टिपका आहोत आणि तो टिपका कधी पण नष्ट होऊ शकतो. या अशा विचारांमुळे नंतरच्या वर्षामध्ये जसं लॉकडाऊन संपलं आणि आपल्याला परत कार्य करण्यासाठी गोष्टी समोर यायला लागल्या, तर ती कॅपॅबिलिटी किंवा कोपिंग स्किल किंवा डिफेन्स मेकॅनिझम जे आपण वापरत असतो रोजच्या जीवनामध्ये ते कुठेतरी कमी पडायला लागलं. कारण की आपला 2 वर्षाचा अनुभव जीवन जगण्याचा अचानकच डिलेट झाला. आपण एका गुहेमध्ये लपून बसलो होतो, त्याच्यामुळे सिंहाने शिकार कसे करावी तसं सिंह विसरला.
आता सिंहाला परत शिकवायचं की शिकार कशी करायची, आणि ही शिकार करताना आता सिंहाला भीती वाटते. मग त्या भीतीवर, त्या अस्वस्थतेवरती एक मानसोपचार किंवा मानसिक आरोग्याची केलेली देखभाल यासाठी आपल्याला म्हणजे आपण आपलं जीवन जगण्यासाठी या गोष्टी, या पैलू आपण नीट केल्या तर ते जीवन आपण परत परत लिलया असं जगून काढू आणि त्या जीवनाचा आनंद घेऊ. या सर्वांकडनं आरोग्य, त्यामुळे आपल्या मंडळाचं अभिनंदन आणि खूप खूप धन्यवाद. Thank you.
Gunjal Saheb, doctor Ghogre साहेब, आपल्या राहता पोलीस स्टेशनच्या पोलीस उपनिरीक्षक मॅडम कुमावत मॅडम, तसेच उपस्थित सर्व डॉक्टर साहेब ज्यांचे नाव मला <laughs> जास्त माहीत नाही, आता इथं जे उल्लेख झाला त्यांचं सर्वांचं मी सर्वप्रथम स्वागत करतो. आपण सर्व उपस्थित जे नागरिक आहे जे या शिबिराचा लाभ घ्यायला आले आणि सर्वांना मी गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देतो. आता त्रिशूल मंडळाचा इतिहास बघता आणि जे प्रस्तावनेत मी ऐकलं, 1968 साली स्थापना झाली, त्यानंतर दरवर्षी त्यांनी काही ना काही समाजोपयोगी उपक्रम राबवलेले. किल्लारी भूकंप असेल, भुज भूकंप असेल, यामध्ये जे पीडित व्यक्ती होते त्यांना संसार उपयोगी साहित्य असेल किंवा जी आवश्यक मदत आहे ती त्यांनी मदत केलेली आहे. गणपती उत्सव हा आपल्या वैदिक धर्मापासून घरोघरी साजरा होत आलेला आहे. ज्यावेळेस भारत देश आपला पारतंत्र्यात होता, लोकमान्य टिळक यांनी याला एक मोठं सामाजिक स्वरूप दिलं. तर त्यामागं उद्देश असाच होता, जी ब्रिटिशांची राजवट होती त्याच्या विरुद्ध सगळ्या समाजाने एकत्र येऊन आपलं पारतंत्र्य घालवण्यासाठी. तर त्यानंतर आता आपला देश स्वतंत्र झाल्यानंतर हा गणपती उत्सव आहे याचा विधायक उपयोग कसा करता येईल हे या मंडळाच्या उपक्रमातून दिसतंय. आपल्या शहरातील सर्व एव्हाना राज्यातील सर्व मंडळांनी असे सामाजिक उपक्रम केले पाहिजे असे मी या निमित्ताने व्यक्त करतो. आणि त्रिशूळ मंडळ यांना पुढील त्यांच्या कार्यासाठी त्यांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य सर्वांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. मला या ठिकाणी आमंत्रित केलं त्यासाठी बी आपले सर्वांचे धन्यवाद. Thank you.
खरोखर कौतुक आणि अभिनंदन की असे उपक्रम ते राबवत आहेत आणि त्याला सातत्य आहे. म्हणजे असं नाही काही उत्साही मंडळी सुरुवातीला काहीतरी चांगलं जोरदार काम करतात, नंतर जे गहाळ होतात ते मग गायबच होऊन जातात. तर त्याबद्दल त्यांचं खरोखर त्रिवार अभिनंदन. आणि इथं प्रथमतः आज CO साहेब आले, परत सगळे डॉक्टर्स ज्यांना निमंत्रण केलं होतं ते सगळे डॉक्टर्स इथं आले, त्याबद्दल त्यांचं खरोखर म्हणजे मनापासून मी तरी आभारी आहे, मंडळातर्फे त्यांचे आभार मानतो आहे. आताच मगाशीच सुनील भाऊंनी सांगितलं की इथे एक मार्गदर्शन केंद्र फार चांगली आयडिया आहे, त्याला माझं सहकार्य उत्तम राहील आणि मी इथल्या सगळ्या डॉक्टरांची मदत घेऊन ते करणार आहे. कारण आता वय परतवे, कारण म्हातारा माणूस झाला की थोडं मेमरीचा प्रॉब्लेम असतोच, बरोबर की नाही? त्यामुळं इतरांची मदत घेऊन मी ते सेंटर आपण चांगलं करू आणि फार चांगला उपक्रम आहे खरोखर. ते कधी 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 माणूस भांबावतो. आताच मगाशीच डॉक्टर गाडेकरांकडे बसलो, त्यामुळे की आपण डॉक्टर असूनही बऱ्याचदा आपण प्रॉब्लेम पडतो की पुढे काय करायचं, तर ते सामान्य माणसाचा हा नक्की प्रॉब्लेम येईल. त्यासाठी हा चांगला उपक्रम आहे, पण त्याला सातत्य पाहिजे आणि ते माणूस तिथं एखादा उपलब्ध पाहिजे तिथे. व असेच गणपती बाप्पा ह्या सर्व कार्यकर्त्यांना म्हणजे मंडळाच्या कार्यकर्त्यांना असेच चांगले चांगले उपक्रम राबवायची त्यांना प्रेरणा देवो एवढी सदिच्छा व्यक्त करतो आणि गणपती बाप्पा.
राहता नगर परिषदेमध्ये तो आमचा आपला आलात.